प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्र विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन हे नागपूर येथे सुरू आहे. ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने अनेक प्रश्नावर, अनेक मुद्द्यावर, अनेक सामाजिक मागण्यांवर चर्चा होते. अनेक विधिमंडळातले सदस्य, आमदार वेगवेगळ्या विषयावर अभ्यासपूर्ण विवेचन करतायत, मार्गदर्शन करतायत आणि अनेक विषयाच्या अनुषंगाने ही चर्चा होत असताना मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं आहे, मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण केलं आहे, याच्या 24 तारखेला त्यांची डेडलाईन संपते आहे आणि हे आरक्षण देत असताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावता कामा नये अशा पद्धतीची भावना ह्या सर्व विधिमंडळातले सदस्य व्यक्त करत होते. आणि ह्या करत असताना कुणबी समाजाची प्रमाणपत्र आणि नोंदी कशा पद्धतीने सापडल्या यावर चर्चा झाली. अनेक सत्ताधारी आणि विरोधक यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असताना, टीका टिप्पणी करत असताना ह्या आरक्षणाच्या मुद्द्याच्या अनुषंगानं कशा पद्धतीचं जातीय विश्लेषण या ठिकाणी झालं. जात जाता जात नाही ती जात अशा पद्धतीचं विवेचन ह्या सभागृहामध्ये झालं. आणि जात, धर्म, पंथ हे विरहित आम्ही राजकारण करतो असं राजकारणी म्हणतायत, परंतु जातीच्या अनुषंगानं सर्व विश्लेषण राजकारण हे ठिकाणी केलं जाते. अनेक सदस्यांची भाषणं मी ऐकली, त्यांनी कशा पद्धतीनं विकास कामं न करता केवळ जातीय विश्लेषण करून, जातीय समीकरण जोडून ह्या ठिकाणी निवडणुका लढल्या जातात अशा पद्धतीची भाषणं सभागृहामध्ये केली. मित्रांनो, माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू यांनी ह्या सर्व प्रश्नावरती चर्चा करत असताना वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करा अशा पद्धतीची मागणी केली आणि त्यांनी सांगितलं, ह्या सर्व राजकीय प्रदूषण जे झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये, अस्वस्थता झालेली आहे, एका सामाजिक प्रश्नावर संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघालेला आहे, राजकीय प्रदूषण होत आहे आणि मराठा आणि ओबीसी समाज हा एकमेकांच्या समोर उभा राहून एकमेकांचं राजकीय वस्त्रहरण करत आहे, अशी मागणी करत असताना बच्चू कडू म्हणाले. मित्रांनो, एखादा सामाजिक राजकीय विषय जेव्हा पुढे येतो तर त्याची सोडवणूक करण्यासाठी राजकीय निर्णय घेण्याची क्षमता आणि धमक ही नेतृत्वाकडे असावी लागते. नेतृत्वाकडे अभ्यास असावा लागतो, कौशल्य असावं लागतं, मुत्सद्देगिरी असावी लागते आणि विद्यमान राजकीय नेतृत्वाकडे नेमक्या ह्याच गोष्टीचा अभाव हा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. आदरणीय प्रकाश आंबेडकर हे अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. ते कुठल्याही सामाजिक प्रश्नावर निर्णय घेण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे, कौशलता आहे आणि त्यांचा एक प्रभाव आहे आणि कुठलाही विषय असेल तर त्यावर अचूक मार्गदर्शन करण्याची शक्ती, क्षमता ही त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहे. आणि म्हणून बच्चू कडू यांनी केलेली ही जी मागणी आहे यावर प्रसारमाध्यमाशी बोलताना त्यांचा आभार मानत असताना प्रकाश आंबेडकर म्हणाले, लोकशाहीमध्ये लोक ठरवतात की कुणी मुख्यमंत्री व्हावं. वास्तविकता प्रकाश आंबेडकर यांच्याकडे देशाचं नेतृत्व करण्याची क्षमता आहे, राज्याचं नेतृत्व ते करूच शकतात, परंतु कशा पद्धतीचं राजकीय रंगारंग, पक्षीय बलाबल, आमदारांच्या आकड्यांचा खेळ, राजकीय शह काटशाचं राजकारण, जातीय राजकारण हे सर्व आपण या ठिकाणी पाहतो. आणि म्हणून क्षमता आणि गुणवत्ता असलेले नेते यांना नेतृत्व करता येत नाही, परंतु आकड्याचा खेळ जमवणारे यांना प्रश्नाची सोडवणूक करता येईलच असेही नाही. प्रकाश आंबेडकर सारखं वैचारिक प्रगल्भता असलेलं नेतृत्व हे महाराष्ट्राकडे आहे.
हे आपलं भाग्य म्हटलं पाहिजे. केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ही जरी त्यांची ओळख असली तरी सामाजिक प्रश्नावर गहन अभ्यास, ती सोडवण्याची क्षमता, त्याच्यावर मार्गदर्शन करण्याची त्यांची हातोटी ही महाराष्ट्राने पाहिलेली आहे. आणि म्हणून कुठलाही सामाजिक राजकीय विषय असेल तर बेधडक त्यावर ते वक्तृत्व करतात, कुणालाही कुणाची मुलाहिजा ठेवत नाहीत, सडेतोड उत्तरं वक्तृत्व ते नेहमी करतात. परंतु त्यामध्ये ती किती वस्तुनिष्ठ होती हे काळानुरूप सर्वांच्या लक्षात येतं. आणि म्हणून भविष्याचा वेध घेणारी दृष्टी ही प्रकाश आंबेडकर साहेबांच्या व्यक्तिमत्वामध्ये आहे. बच्चू कडू यांनी ही जरी मागणी केलेली असली तर त्या मागणीच्या पाठीमागे त्यांची बाळासाहेबांच्या व्यक्तिमत्वावर असलेली श्रद्धा आणि विश्वास हे आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, राजकारण असेल, समाजकारण असेल, कुठलेही सार्वजनिक क्षेत्र असेल, नेतृत्व करणारा जी व्यक्ती असते त्यांच्याकडे अभ्यास असला पाहिजे. प्रश्नाची सोडवणूक करण्याची राजकीय क्षमता, शक्ती, कौशल्य हे त्या व्यक्तिमत्वामध्ये असलं पाहिजे. केवळ सर्व समाजाला खुश ठेवणारी वक्तृत्व करायची, सगळ्यांना गोंजारायचं, कुणालाच नाही म्हणायचं नाही आणि कुणाचंच काम करायचं नाही, अशी नीती, राजकीय नीती ही आपण अनेक नेत्यांची पाहतो. परंतु वेळ प्रसंगी कोणी दुखावला, एखादा समाज हा त्या ठिकाणी नाराज झाला, परंतु त्यातली वस्तुस्थिती, त्यातली सत्यता मांडण्याची धमक आणि क्षमता ही फार मोजक्या नेत्यांमध्ये आहे. आणि त्यापैकी आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर हे आपले महाराष्ट्राचे नेते आहेत, याचा आपल्या सगळ्यांना निश्चितच अभिमान असला पाहिजे. येणाऱ्या राजकीय वाटचालीमध्ये राज्याचं राजकारण निवडणुकीच्या नंतर काय वळणावर जाईल ते माहिती नाही, कारण राजकारणामध्ये नेतृत्व करत असताना आकड्यांचा खेळ, आमदारांचा आकड्यांचा खेळ हा महत्त्वाचा असतो. परंतु हे सर्व करत असताना ज्यांच्याकडे क्षमता आहे, कौशल्य आहे, गुणवत्ता आहे असे नेते त्यांनासुद्धा नेतृत्व करण्याची संधी ही मिळाली पाहिजे, अशी अपेक्षा मतदारांची आणि समाजमनाची असते. तीच ह्या ठिकाणी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीच्या प्रबोधनक व्हिडिओ मी सातत्याने आपल्यासाठी बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करतो. आपली मतं मत्यांतर कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करावी अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.